माझे नाव आयुष सतीश पवार. माझ्या शाळेचे नाव कैलासवासी कृष्णा पाटील विद्यालय, बलवडी भाळवणी. मी इयत्ता नववीत शिकतो. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन या विषयावर काही दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मंगल देशा, पवित्र देशा, राखड देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असं गडकरांनी वर्णन केलेला आपला भारत देश. आणि या देशाला राखड आणि कणखर बनवण्यासाठी ज्या वीरांनी रक्त सांडलं, रक्ताचं पाणी केलं आणि आपल्याला स्वतंत्र मिळवून दिलं, तो आज स्वातंत्र्याचा दिवस. 78व्या स्वतंत्र दिनाच्या मी आयुष तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, पहिला भारतीय जो चंद्रावर गेला, राकेश शर्मा. जेव्हा ते चंद्रावरून खाली आले तेव्हा त्यांची भेट इंदिरा गांधींशी झाली. तेव्हा इंदिरा गांधींनी त्यांना एक प्रश्न विचारला, राकेशजी तुम्ही चंद्रावर गेलात, जगातले सगळे देश बघितले, सगळे देश निरनिराळे दिसले, मग आपला भारत देश कसा दिसला? त्यावर राकेशजींनी जे उत्तर दिलं ते ऐकून सर्वांचं मन भरून आलं. ते म्हणाले, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे आहेच आहेच, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे तुम्ही एक साधं उदाहरण घ्या, एखादं साधं कोरं पान असेल, ते कोरं पान तोपर्यंत चांगलं दिसतं जोपर्यंत एखाद्या कलाकाराने रंगवून त्याच्यावर चित्र काढत नाही. आपला भारत देश तर वीरांच्या रक्ताने रंगला होता, त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबाने रंगला होता. मग असणारच ना सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. मित्रांनो, आपल्या देशाचा इतिहास आहे हातात नांगर धरायचा, पण वेळ आल्यावर त्या हाताने तलवारी पण धरलेत. ज्या स्वातंत्र्यासाठी वीरांनी रक्ताची होळी आणि केली गोळ्यांची दिवाळी, तेव्हा त्यांनी एकच स्वप्न बघितलेलं की माझा आजचा भारत ही वेळ परत येऊ देणार नाही. पण आपल्याला वाटतंय का की ते स्वप्न तर मिळाले? हे सगळं कळतंय, पण एका वेगळ्याच दिशेला जातंय. त्यासाठी एका कवितेच्या चार ओळी आहेत की ज्या ओळी मी तुम्हाला वर्णन करू इच्छितो. ज्या स्वातंत्र्यासाठी वीरांनी रक्ताची होळी आणि केली गोळ्यांची दिवाळी, आणि आजचे वीर अहो फक्त त्यांना इंटरनेटची धाळी. आणि का कुणास ठाऊ, आणि का कुणास ठाऊ, व्हॉट्सॲप आणि फेसबुक मध्ये स्वर्ग त्यांनी पाहिलं आणि म्हणे आपला भारत स्वतंत्र झाला.
त्या पुढचा एक कडवा आहे की जे कडवं सांगण्याआधी एक स्टोरी सांगतो की जी सत्य आहे. एक योद्धा होता, तो भविष्यवाण्याकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, हा माझा हात बघा आणि सांगा, मी हे युद्ध जिंकू शकेन का? त्यावेळी त्या भविष्यवाण्याने त्याचा हात बघितला आणि पडकं तोंड करून म्हणाले, नाही, तू एकही युद्ध जिंकू शकत नाही. त्याच वेळी तो योद्धा कडकडून उठला आणि म्हणाला, का का नाही जिंकू शकत? त्यावेळी त्या भविष्यवाण्याने त्याला त्याचा हात दाखवला आणि म्हणाले, इथून ते इथवर एक रेष हवे की जी रेष तुझ्या हातावर नाहीये. त्याच वेळी हातातला खंजीर काढला आणि हातावर अशी एक रेष ओढली आणि म्हणाले, गुरुजी, आता तर आहे का रेष? आणि नंतर परत त्याने संपूर्ण जग जिंकले आणि तो म्हणजे अलेक्झांडर. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपण अशी पिढी आहे की जी स्वतःच भविष्य स्वतःच्या हाताने लिहू शकतो. ते स्वतंत्र वीर, ते स्वतंत्र वीर ज्यांनी नाही नशिबाची रेष हातावर, ते स्वतंत्र वीर ज्यांनी नाही नशिबाची रेष हातावर, म्हणून तलवारीने ओढून इतिहास रचला. आणि आजचे वीर, आणि आजचे वीर असं करतात. हा मेसेज 10 ग्रुपमध्ये पाठवा, काहीतरी चांगलं होईल अशी अपेक्षा ठेवून बसता आणि म्हणे आपला भारत स्वतंत्र झाला. ज्या देशात घुमत होतं जय हिंद हिंद द इन्कलाबचे नारे, ज्या देशात घुमत होतं जय हिंद हिंद इन्कलाबचे नारे, आणि आता घुमत आहे सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाहीचे वारे, आणि आता घुमत आहे सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाहीचे वारे, आणि म्हणे आपला भारत स्वतंत्र झाला. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की मध्ये एक व्हिडिओ आलेला की ज्या व्हिडिओमध्ये एक सैनिक म्हणत होता की आम्हाला खायला अन्न मिळत नाही, जेवायला मिळत नाही, आम्ही कसं लढायचं? छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आठवलं का? ते स्वतःपेक्षा, स्वतःच्या घरादारापेक्षा मावळ्यांना जास्त महत्व देत होते, म्हणून ते एवढे युद्ध जिंकले. मित्रांनो, जर तुम्हाला काही नाही ना जमलं आयुष्यात तर फक्त 2 दिवस, फक्त 2 दिवस त्या सैनिकाच्या आणि त्या शेतकऱ्याच्या घरावर फक्त 2 दिवस लक्ष ठेवा. कारण कसं आहे माहितीये का, ज्याचा आई बाप आपल्यासाठी रात्रंदिवस एक करतो त्यांच्या पोरांवर लक्ष ठेवणं ही आपली जबाबदारी नाही का? तर मित्रांनो, माझ्या मागे घोषणा द्या. या घोषणा त्या सैनिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्यांना समजले पाहिजे की त्यांच्या पोरांसाठी आपण इथे जिवंत आहोत. तर माझ्या मागे घोषणा द्या, भारत माता की जय, जय जवान जय किसान. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स बॉक्समध्ये निश्चित कळवा. Thank you so much.